तुझ्या अंगात कळीच असतात. कशी मारलं नाही लक्षात आहे तुझ्या? बघ, तू कशाला बसलाय तिकडे? काय रे? ए गोल्डन, तुला नाही घेतलंय बघ काय ते. स्वीटीला घेतलं, तुला नाही घेतलं. विचार कसला करतोय तू? नाही लाडका, स्वीटी लाडकी आहे. बघ काय ते आता. तू माझ्याकडे का बघतोयस? ती बस स्वीटी बघ कशी लाड करून घेते ती. स्वीटी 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 लाडकी आहे, गोल्डन नाही. गोल्डन डांबेच आहे. स्वीटी इकडे बसली का हा येऊन असं बसणार बाजूला. काय नशीब तिच्यासारखं येऊन बसत नाही, बाजूलाच बसतोस. होय ना? काय जा जेव जा, इकडे कशाला बसलेस?
काय सांगते काय ग?
तू काय सांगतेस? ती सांगते मला खायला दे. तू काय आणलंस ते दे.
चल.
काय देऊया तुला सांग बघू, काय देऊया? हे साहेब बघ कसे बसले ते साहेब साहेबासारखे. स्वीटी काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग. स्वीटी खूप गुणी आहे, गोल्डन सारखी आहे नाही आहे. हो ना स्वीटी? गोल्डन हळूच कोण बघतोय स्वीटीला. काय तू गोल्डन आहेस? होय, तू गोल्डन आहेस. ही आता लाड करून घेते सगळे, मस्के लावते खाण्यासाठी. हो गोल्डन जेवण झाला, तुला नाही काय ठेवलं ना त्याने. तू कशी गोल्डनला ठेवतेस खायला, तो नाही तुला ठेवत, कळलं? तो नाही ठेवत तुला. ऐकतोय सगळं बोलणं कार्टून. काय आलं? गेली सुटी? बघ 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 बघ, ही बघ इकडेच आहे अजून.
चल बाबा.
तुला काय वाटलं ती खायला गेली? सुटी आहे तू. कसं कसं करतोय रे बघा, अशी काही काढत असणार. मला काय सांगतो? मला नको काय सांगू, चल. अरे हळू हळू गोल्डन बघ, मारेल ती तुला. तुझ्या अंगात कळीच असतात. मागाशी मारलं नाही लक्षात आहे तुझ्या? बघ इकडे तो घाबरतोय. गोल्डन ती मारेल हो तुला. आपली आहे ना ती, तिच्यावर कशाला भुकतोस मग?